नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एका यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या सतरा जुलैला आषाढी एकादश आहे. तर हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. वास्तविक एका वर्षात एकूण चोवीस एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. परंतु देवशयनी एकादशीचं महत्त्व अधिक आहे, कारण या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि सर्व शुभकार्य बंद होतात. देवशयनी एकादशीला आषाढी एकादशी पण असे म्हटले जाते. एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे. त्यात देवशयनी एकादशी महत्त्वाची आहे, कारण मान्यतेनुसार या एकादशीपासून चार महिने देव निद्रावस्थेत जातात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या कालावधीला देवाचा निद्रकाळ म्हणतात. असं म्हणतात की विष्णुदेव झोपेत गेल्यानंतर भगवान शिव विश्व चालवण्याची जबाबदारी घेतात. यंदा देवशयनी एकादशी कधी आणि या व्रताच्या वेळी कोणते नियम पाळावे ते आपण जाणून घेणार आहे. तर देवशयनी एकादशी कधी? आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. यंदा ही एकादशी सतरा जुलै रोजी असणार आहे. या दिवसापासून चातुर्मास सुरू होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी तिथी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार देवशयनी एकादशीचं व्रत सतरा जुलै रोजी पाळण्यात येणार आहे. देवशयनी एकादशीचा शुभयोग. देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी शुभयोग तयार होत आहे. यानंतर शुक्ल योग असेल आणि अठरा जुलै रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी हा योग समाप्त होईल. चातुर्मास सुरू होण्याआधी करून घ्या ही शुभ कार्य. पंचांगानुसार सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशी ते देवउठणी एकादशीपर्यंत म्हणजेच बारा नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास असणार आहे. या दरम्यानच्या काळात देव निद्रावस्थेत जातात. त्यामुळे ही चार महिने विवाह सोहळा, साखरपुडा, मुलाचं नामकरण आणि गृहप्रवेशासारखे शुभ कार्य करणं वर्ज्य मानले जाते. देवउठणी एकादशीनंतर या शुभ कार्यांना सुरुवात होते. देवशयनी एकादशी पूजाविधी. देवशयनी एकादशीच्या दिवशी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. देवघरात दिवा लावा आणि भगवान विष्णूचा मंत्राचा जप करा. जर मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर देवाच्या नामाचं एकशे आठ वेळा जप करू शकता. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना गंगाजलाने अभिषेक करत फूल आणि तुळशी पत्र अर्पण करा. त्यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य अर्पण करत असताना नैवेद्य हा सात्विक असावा. नैवेद्यात तुळशीचा आवर्जून समावेश करा.
कोणतीही पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. शेवटी श्री हरिविष्णूची आरती करा. एकादशी व्रत करणाऱ्यांनी या दिवशी काय करावं? देवशयनी एकादशीच्या दिवशी गरीब, गरजू, असहाय्य लोकांना आपल्या क्षमतेनुसार दान करावं. देवशयनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी जमिनीवर झोपावं व ब्रह्मचर्य पाळावं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.